नमस्कार, मी प्रणाली कुराडे, फिल्मी बॉक्स मराठी चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. बिग बॉस मराठी सीझन 5चा महाअंतिम सोहळा पार पडलाय कालच आणि आज माझ्यासोबत आहे टास्कची क्वीन म्हणजे Jahnavi Killekar. Jahnavi, कशी आहेस तू?
Thank you. मस्त, तू कशी आहेस?
मी मस्त. तुला सगळ्यात पहिल्यांदा तुझे मनापासून अभिनंदन. का का तर तुला माहितीच आहे, टास्कची क्वीन तुला म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये काल तू जो शेवटचा टास्क खेळला, अप्रतिम खेळलाय.
Thank you. Yes, thank you.
अप्रतिम. तर सुरुवात करते मी. पहिला क्वेश्चन असा घेईल की बिग बॉस मराठी सीझन 5 साठी विचारणा झाली तेव्हा पहिली प्रतिक्रिया काय होती आणि ईशानला सोडून 100 दिवस राहायचं हे किती डिफिकल्ट होतं तुझ्यासाठी?
पहिली प्रतिक्रिया होती नाही.
का?
कारण की मी तो पॅटर्नच नाहीये, बिग बॉस पॅटर्न नाहीये मी.
हो.
मला भांडता, आता हे खोटं वाटेल सगळ्यांना, हे सगळ्यांना खोटं वाटेल, पण मला भांडता नाही येत. पण बिग बॉस झालं माझं, ठीक आहे चल बाबा. मी खरंच thanks बोलेन बिग बॉसच्या टीमला, ज्यांनी मला तेव्हा मोटिवेट केलं, what is big boss हे समजावलं.
हो.
जसं की केतन सर आहेत, प्रथमेश आहे, अभिषेक आहे, केदार शिंदे सर आहेत. सो ह्या लोकांनी मोटिवेट केलं मलाच नाही तर जे 17च्या 17 कंटेस्टंट जे होते ते सगळ्यांना त्यांनी छान मोटिवेट करून मग आतमध्ये पाठवले. सो मग तेव्हा मेंटली प्रिपेअर होण्यासाठी मी 2 महिने घेतले, बिग बॉसची तयारी केली, what is big boss हे सगळं समजून घेतलं की काय असू शकतं बिग बॉसच्या घरात ते समजून घेतलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ईशानला सोडून जायचंय 100 दिवस. सो त्याची पण तयारी आधीच पासून माझं कसं असतं ना, मी मनाला समजवलं आणि मग मी केलं ना तर ते होतं माझ्याने.
हां. हां.
सो मला असं झालं की आणि एक सॅटिस्फॅक्शन की त्याचा डॅडा आहे त्याच्यासोबत, त्याच्यामुळे मला फक्त आठवण येईल त्याची खूप, मला त्याची काळजी नव्हती.
हो. हो.
कारण की काळजी घ्यायला डॅडा, मला माहिती आहे डॅडा कुठेच कमी नाही पडणार, कुठेच कमी नाही पडणार. फक्त मला आठवण येत होती त्याची खूप, इतकंच होत होतं. त्याच्यामुळे ते 100चे 70 दिवस झाले आणि ईशानची मम्मा लवकर आली त्याच्याकडे.
नक्कीच. डॅडावरून जर प्रश्नच निघालाय, जेव्हा सर आतमध्ये आले फॅमिली राऊंडमध्ये, तेव्हा ना ते बेडरूममध्ये जाऊन तुला बोलले, तू बिग बॉस यांना नवरा बोलतेय, मग तू असं का करते?
हो,
म्हणजे त्यांना कुठेतरी ना जलस फील होत होतं ते. तर मग तू त्यांना तेव्हा काय आन्सर?
असं म्हणाला का तुम्हाला? आता आठवत नाही क्लिअर.
हां, ते म्हणाले, मग तू बोलली की नाही नाही, ती मस्करी सुरू असते रे, आता इथे तर ते करावंच लागतं. तर मग ते सगळं म्हणजे त्यांना असं बोलले जस्ट.
अच्छा, नाही तो पण मला, हा तो मस्करीच करत होता ऍक्च्युली.
हां, हां, हां.
म्हणलं आहे माझा बॉयफ्रेंड बाबा बिग बॉस.
हां.
ऍक्च्युली माझा नवरा ना असा कमी काय म्हणतो आपण, तसा विचार करणारा नाहीये तो. तो खूप फॉरवर्ड आहे, म्हणजे की चल नाही काय बोलतेस तू, माझी बायको आहेस, असं काय बोलतेस, वेडी आहेस की काय, असं नाहीये तो.
हो हो. हां. हां.
त्याला माहिती ती जे करेल ते ती योग्यच करेल हे त्याला माहिती आहे.
हम्म. हो.
त्याच्यामुळे तो बिनधास्त आहे. माझ्या बाबतीत त्याला टेन्शन नाहीये कसलं, की ती जे करेल ते योग्य करेल आणि ती तिच्या कामाच्या रेफरन्सनेच असेल.
नक्कीच. हां. नक्कीच.
त्याच्यामुळे त्याला काही टेन्शन नाही. तो मस्करी मस्करीत बोलला असेल, एवढं सिरियस नाहीये ते काही.
हां, हां. <chuckles> नक्कीच. आता आपण बिग बॉसच्या घराकडे वळूया. हा 70 दिवसांचा प्रवास होता. सुरुवातीला तुझी आणि निक्कीची मैत्री खूप छान दिसली, अगदी प्रेक्षकांना पण ती आवडत होती. म्हणजे तुम्ही एकजुटीने राहत होतात, एकत्र बेड शेअर करत होतात.
हो.
पण कुठेतरी नंतर नाही का तू जेलमध्ये गेली आणि ती मैत्री अशी तुटली.
हो.
तर ती मैत्री खरंच तुटली आहे का, का ते गेमसाठी होतं, की नक्की ते काय आहे?
नाही.
कारण आम्हाला एक तसं असं भाग बघायला मिळतो, पण तुम्ही 24 तास एकत्र घरामध्ये असता.
हा, बरोबर. 24 तास एकत्र असतो.
मग नक्की जान्हवी ते काय आहे, म्हणजे कसं का ती मैत्रीला खरंच तडा गेलाय?
मैत्री काय होतं ना, आपली मैत्रीण जर दुसऱ्या मित्राशी जास्त बोलत असेल तर तो एक राग येतो, तू माझी मैत्रीण आहेस ना.
हो. हो.
आणि ती अचानक अभिजित दादांकडे गेलेली, अभिजित सावंतकडे. त्याच्यामुळे आमच्या ग्रुपला जो राग आलेला, जो ए ग्रुप होता, आमची ए टीम होती, तो आम्हाला राग, तू आमची मैत्रीण आहेस ना. पण जेव्हा टास्क खेळायची वेळ होती तेव्हा अभिजिता आणि निकी येऊन एकत्र खेळत होते. अरे मग आम्ही मूर्ख आहोत का? म्हणजे ए टीम मूर्ख आहे का बी टीम मूर्ख आहे?
हो.
तुम्ही दोघं तुमचे तुमचे टास्क खेळता, आम्ही मूर्ख आहोत काय? आणि तू आमची मैत्रीण आहेस, तू आम्हाला सपोर्ट करेल, तू अभिजित सावंतला सपोर्ट करतेस, जे की बी टीमचे आहेत, ते तुमचा तुमचा वेगळा गेम सुरू आहे.
नक्कीच. हो.
तर ते सुरुवात होती. मग राग येणं, मग त्याच्यानंतर माझं आणि अरबाज तिच्याबद्दल बोलणं की यार बघ ना आपण एवढं सगळं करतो, पण निकी काय करते, ती स्वतःच स्वतः करते, आणि ते तिला ते चक्रव्यूह रूम मध्ये दाखवणं, ह्या सगळ्या गोष्टी सुरुवात step by step, step by step, step by step.
हो.
चीड, मग राग, मग मला भाऊंचं बोलणं की यार, मग मला रिअलायझेशन झालं की यार हे सगळं तिची चूक नाही म्हणता येणार, पण मी तिच्यासारखं कधी कधी वागायला बघते की आपण पण तसं करूया का, पण ते मी ते विसरलेले की ती निकी आहे आणि मी जान्हवी आहे. निकीला वेगळ्या दृष्टिकोनाने बघतात लोक, जान्हवीला वेगळ्या दृष्टिकोनाने बघतात, हे कुठेतरी झालेलं. त्याच्यामुळे ती भांडणं झाली जी खरंच जेन्युइन होती. पण तरीही कोण तिच्याही मनात सॉफ्ट कॉर्नर होता माझ्याबद्दल, माझ्याही मनात होता, जो एंडला आलाच बाहेर,
हो. हो, एंडला तुम्ही दोघी एकत्र पण दिसल्या बऱ्यापैकी.
जो एंडला आला बाहेर की आता संपलाय गेम, आता झालंय.
हो.
आणि तिने तिच्याकडून एक पाऊल पुढे टाकलं.
हो.
जेव्हा एक टास्क होता तेव्हा तिने सांगितलं की मी जान्हवीला टॉप 5 मध्ये बघते, कारण की मला माहित नाही माझ्या मनात तिच्याविषयी प्रेम आहे, माझा झुकाव आहे तिच्याकडे, माहित नाही का, असं ती म्हणून गेली. तर तिने एक पाऊल पुढे टाकलं, मग मी एक पाऊल पुढे टाकलं, ठीक आहे चल बाबा, होत गेलं.
होत गेलं ते. हां. निक्की आणि अरबाज हे घरामध्ये एक रिलेशन तयार झालं होतं.
हा,
मग बाहेर रिलेशन दिसलं, घरामध्ये बोलत होते मैत्री आहेत. मग आता ते खरं काय खोटं काय ते तुम्हालाच माहिती आहे. पण ते घरामध्ये जो अरबाजने राग व्यक्त केला तो तुला कितपत खरा वाटला?
नाही मला तो फेक वाटला.
जे मी बोलले पण आहे.
नक्कीच. कारण तो बाहेर बोलला की कमिटेड आहे आणि दुबई दुबई हा विषय देखील चालू होता आणि मग खरंच तो आणि घरी आल्या आल्याबरोबर त्यांनी निक्कीला उचलून नेलं.
एक्झॅक्टली.
मग हे अरबाजचं जे वागणं आहे ते तिच्या म्हणजे त्याच्यासाठी पुढे जाण्यासाठी आहे की तो तिचा यूज करतोय फक्त, तुला काय वाटतं?
असं कधी कधी वाटायचं, पण तो जे काही रडायचा, त्याच्या डोळ्यात तिच्याबद्दलचं प्रेम दिसायचं, त्याच्यामुळे कधी कधी खरं पण वाटायचं.
हम्म. हम्म.
पण त्यात तो एका इंटरव्ह्यू याच्यामध्ये मीडियाच्या मध्ये बोललेला पण होता की मी कमिटेड आहे.
हो.
तुम्ही त्याला विचारलं, म्हटलं अरबाज तू मूर्ख आहेस का, म्हटलं तू बाहेर जाऊन बोललास की तू कमिटेड आहेस आणि आता तू हिच्यासोबत पण रिलेशनशिप असं दाखवतोस की आहे आमचं, भले तू म्हणतोस की फ्रेंडशिप आहे.
हम्म. हम्म.
म्हटलं नाही रे, मैं जहाँ पे जाता हूँ ना वहाँ पे मेरी गर्लफ्रेंड है, असं त्यांनी ते उडवलं.
हा. हो, उडवलं.
म्हणजे ठीक आहे हो, तुमची लाईफ आहे. आणि ते दोघं मॅच्युअर आहेत, ते त्यांना ठरवू दे ना त्यांना काय करायचंय.
हो. हा.
माझं एका पॉइंटला ते झालं, मग ते तुमचं फेक असू दे, मग तुमचं शो साठी असू दे, नाही तर सिरियस असू दे, मला यात पाडायचं नाहीये असं मी एंडला सांगितलं.
हो.
तुमचं काय ते करा, मला नका सांगू.
हम्म. कारण तू जाताना पण बोलली आता ठाम राहा मतावर.
आता ठाम राहा.
हा.
एक्झॅक्टली, आता ठाम राहा. आणि एक तर एकच ठरवा, नसेल करायचं तर नका करू, आणि करायचं असेल तर मग जेन्युन करा.
हो. हो.
मग अरबाजचं म्हणणं होतं की मग तिच्या सगळ्या गोष्टी तुला स्वीकाराव्या लागतील, तिचं अभिजित सावंतशी बोलणं तुला स्वीकारावं लागेल, तिचा मित्र आहे चांगला, ते चांगले मित्र होते अभिजित दादा आणि निकी, सो ते तुला सगळं स्वीकारावं लागेल.
ऑब्व्हियसली.
ते जर स्वीकारणार असशील तर कर, मग नंतर चिडचिड राग हे ते नका करू. असं इतकं ठाम होतं माझं.
नाही. नक्कीच. घरामध्ये जेव्हा पॅडी दादांवरून तू शब्द बोलले गेले, जान्हवी आम्हाला माहितीये कारण आम्ही भेटलोय, त्याच्यामुळे आम्हाला माहितीये जान्हवी अशी नाहीये.
असे
पण ते घरात गेल्यावर असं होतं का ग की माइंड चेंज होतं किंवा असं होतं?
खूप.
मग तू पॅडी दादांबद्दल बोलून गेली, पण तू त्यांची माफी देखील मागितली, पण प्रेक्षक कुठेतरी नाराज झाले.
हो,
तर मग जान्हवी ते असं का झालं आणि वर्षाताईंना देखील पुरस्कारावरून बोलली, ते असे शब्द तुझ्या मागे पुढे का झाले, या माध्यमातून प्रेक्षकांना काय सांगशील?
नक्कीच सांगेन मी. माहित नाही पण घरातला वेगळी जादू आहे त्या, काहीतरी ना आपलं वेगळंच. आम्ही ना बरीच लोक ना घरातल्यांचे चेहरे विसरलेलो, ते कसे दिसतात, त्यांचे आवाज कसे आहेत हे विसरलेलो. अभिजित सावंत गाणी विसरलेला, त्यांना गाण्याचे बोल आठवत नव्हते.
हा. अच्छा.
अशा बऱ्याच गोष्टी ना काहीतरी वेगळंच व्हायला होत होतं तिथे. आणि त्यातून चुकून रागाच्या भरात माझ्या तोंडातून अपशब्द निघाले. आता ताईंचं जे शासनाचं निघालं ते तर खूप चुकीचं होतं, पण बोलताना मला माहित नाही मी काय, माझं ना कधी कधी कुठलीही भांडण मग ती रिॲक्शन आहे, ऍक्शन नाहीये माझी.
हो. हो.
त्यांची ऍक्शन आहे त्याच्यावर माझी रिॲक्शन आहे. ताईंना शासनाचे एवढे पुरस्कार मिळाले हे पर्सनली मला माहित नव्हतं. मिळाले असते त्यांना भरपूर पुरस्कार मिळाले, पण शासनाचे तर त्या म्हणत होते की मला अभिनयात शासनाचे खूप पुरस्कार मिळाले.
हो.
तर मी विचार नाही केला की ताई काय बोलतायत, ते नाही मी विचार केला.
हो.
मला काय वाक्य, शासनाला तर कशाचा झाला असेल म्हणलं, मला कळलं नाही मी शासनाबद्दल बोलते, मी कुठल्या राष्ट्रीय पुरस्कार बोलते, मी काय, मला नाही माहित. ताई जे बोलत होते ना मी त्यांना रिपीट आन्सर करत होते, त्या बोलत होत्या मी रिपीट करत, त्या बोलत होत्या मी रिपीट करत होते. नंतर ते रिअलायझेशन, तू काय बोलून गेलीस, तर ते असं घडत गेलं. मी मुद्दामून कुठल्याच गोष्टी केल्या नाही. आणि अगेन सिच्युएशन, तुम्ही 1 तास बघता, आम्ही 24 तास होतो.
24.
तर ते जेवढं दाखवलं गेलं ते तुम्ही बघितलं, त्याच्या आधीचं जे काय होतं ते मे बी तुम्ही नसेल बघितलं, म्हणून ते निघालेलं होतं. जी चूक झाली माझी मोठी, एक कलाकार म्हणून मला ते करणं चुकीचं होतं.
नक्कीच. आणि कुठेतरी या चुकीमुळे तू टॉप 5 टॉप 6 मध्ये होती आणि ती ट्रॉफी कुठेतरी मागे आली असं वाटतं का? कारण तू आम्हाला अगदी वाटत नव्हतं. एपिसोड म्हणजे एपिसोड चालू असताना आम्ही बघत होतो जान्हवी नाही जाणार. अभिजितने सुद्धा तुझा मागे हात खेचायचा प्रयत्न केला, तरीही जान्हवी तिथे गेली. मग तुला ते तेव्हा रिअलाईज झालं की आपण ह्या चुका केल्या त्याच्यामुळे ही ट्रॉफी नाही मिळाली. तुला वाटतं का असं असं झालं?
हो, 100%, 100% मला तसं वाटलं की मी ज्या चुका केल्यात त्या मोठ्या आहेत, इतक्या सहजासहजी महाराष्ट्र ते विसरणार नाही. भलेही ते मला 70% त्यांच्या नजरेत मी क्लिअर असेल, पण अजून 30% कुठेतरी आहेत ना, ते कव्हर करणं मला गरजेचं आहे. आणि ते इतके त्यात 70 दिवस झाले, कसं कव्हर करू?
नक्कीच.
100 दिवस असते ना तर माझ्याकडे वेळ असता ते सगळं रिकव्हर करायला, पण नाही, 70 दिवस केले.
हो.
त्याच्यामुळे इतक्या 3-4 आठवड्यात मला लोकांनी परत स्वीकारणं हे हा टास्क होता माझ्यासाठी.
हो हो.
त्याच्यामुळे मला वाटलं की नाही, हे कुठेतरी डगमगेल. त्यातून नंतर एक कॉमन सेन्स पण असा होता की सूरज, अभिजित सावंत आणि निकी हे तिघं टॉप 3 जाणार, चौथं येऊन मला काही मिळणार नाही. सो पण तरीही ॲज अ बिग बॉसची कंटेस्टंट जान्हवी कशी लक्षात राहील लोकांना, हे माझं म्हणणं होतं की जान्हवी कशी लक्षात राहील, जान्हवी काय आता वेगळं करेल. तेव्हा बिग बॉसने तो टास्क आणला जो की दरवर्षी असतो, आणि हे मला कल्पना नव्हती या गोष्टीची.
हो हो.
सर अचानक बॅग, तर तेवढ्या वेळात मी फक्त तो विचार केला की मी काय करू शकते. आता महाराष्ट्राने स्वीकारलं नाहीये मला, हे कारण आहे माझ्यासाठी, हेच कारण आहे ना की महाराष्ट्राने स्वीकारलं नाहीये. आणि मला माहिती आहे मला महाराष्ट्र विनर म्हणून नाही बघत आहे बिग बॉसची, तेवढा तो कॅपेबल पाहिजे तो विनर, त्यांनी चुका नाही केलेल्या पाहिजेत. जो ज्यांनी चुका नाही केलेल्या आहेत तो विनर झालेला आहे. आणि मी चुका केल्यात, मी सुधारल्यात.
नक्कीच.
माझी खूप चढाओढ आहे ह्या प्रवासात, खूप बदल आहेत, ते सगळेच एक्सेप्ट करतील असं नाहीये ना, की प्रेक्षकांची चूक नाही, माझीच कामं अशी होती की त्यांनी ते एक्सेप्ट करणं अनपेक्षितच आहे.
नक्कीच. नक्कीच.
सो म्हणून मी तो विचार केला आणि मी बजर दाबला की महाराष्ट्रासाठी मी अजून एक प्रायश्चित करते की मी माझा बिग बॉसच्या घरातला गेम थांबवते आणि मी माघार घेते.
नक्कीच. काल जसे की तू पोस्ट केली त्याच्यामध्ये ईशान पण बोलला, मम्मा थोडी थोडी रिस्क घ्यायला पाहिजे होती, थोडी रिस्क घ्यायला पाहिजे होती.
रिस्क घ्यायला पाहिजे होती. तो कशावरून बोलला माहितीये?
<laughs>
मी जेव्हा स्टेजवर आले ना तेव्हा भाऊ म्हणाले, काय जान्हवी तुम्ही लगेच बजर वाजवलात, मी अजून 15 लाख वाढवणार होतो.
हा. हा.
तेव्हा माझा ईशान म्हणाला, मम्मा 15 लॅक्स होते, तू 9 लॅक्स वर का लावलंस? <laughs>
काल अगदी जंगी स्वागत झालंय घरामध्ये आणि छोटीशी ट्रॉफी पण मिळाली आहे.
जंगी स्वागत हो, सगळे खुश आहेत.
हा ना?
हो, अपना सपना मनी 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 असं बिग बॉसने म्हणाले.
हा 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 हा. बिग बॉसचे बाहेर आल्यानंतर बिग बॉसच्या घरातलं काय मिस करते?
बिग बॉसचा आवाज खूप मिस करते, खूप मिस. आणि यावेळेचा सीझन असं ना, बिग बॉस आमच्याशी बोलायचंय, छान बोलायचे, मस्त बोलायचे, मला माझी तारीफ करायचे कधी कधी, छान दिसताय जान्हवी, असं खूप बोलायचंय ते.
हा हा.
त्याच्यामुळे बिग बॉसच्या घरात बिग बॉसलाच खूप मिस करते. आणि माझं किचन मिस करते मी. माझं किचन, माझं किचन, मी तेवढंच बोलायचे, किचन माझं आहे, कोणी इथे हक्क गाजवेल नाही, माझं किचन.
किचन मध्ये आम्ही जाण नक्की जेवण बनवायला खूपच आवडतं.
ती प्रयोगशाळा होती माझ्यासाठी. ते मी प्रयोग करायची आणि ह्या लोकांना द्यायची ते प्रयोग, ते त्याला आवडायचे. मला खरं फ्रँकली स्पीकिंग मला फार नाही जेवण बनवता येत, पण तिथे गेल्यावर मी इतकी सुगरण झाले तर सगळ्यांनी मला अन्नपूर्णा हे नाव ठेवलेलं तिथे, की तू आमची अन्नपूर्णा आहेस.
हो ना.
बस.
नक्कीच. बिग बॉसचं घर म्हटलं की सगळ्याच गोष्टी आल्या, तुम्हाला सगळ्याच गोष्टी आठवतात, पण घरामध्ये टास्क होतात ज्याच्यावर आपलं अख्खं 100 दिवस असतात, यावेळी 70च दिवस. असा कुठला टास्क आहे ज्यात तुला खूप स्ट्रगल करावं लागलं आणि तो तू कधीच विसरू शकत नाही?
लगोरीवाला.
काय झालं होतं नेमकं?
बापरे, एक तर एक शक्तिशाली माणूस माझ्या समोर उभा गेलेला, सूरज नावाचा, आणि त्याची ताकद ना ही गावरान ताकद आहे ग.
हो.
ती आपल्यासारख्या शहरी लोकांसारखी पावडर खाऊन त्यांनी ती शेतात राबून कामं करून मिळवलेली त्याची ती गाव, ती इतकी इझिली नाही जाणार आहे.
हो. हो.
ती भाकर खाऊन झालेली, आणि त्याला टक्कर देणं हे माझ्यासाठी अत्यंत कठीण. आणि त्यातून मी त्याला नडले, कमाल नडले. ठीक आहे, तो जिंकला. मला खूप इंजुरी झाली, खूप लागला, खूप धडपड, इथे पण डोकं फोडून घेतलेलं मी तेव्हा. पण तरी पण तो टास्क माझ्यासाठी जरा खूप टफ होता, कारण की मला सूरजला टफ द्यायचं होतं की ते ती ताकदीचा टास्क होता तो. सो तो टास्क मला कठीण आणि मजा पण आली आणि माझं कौतुक पण झालं त्या टास्कमध्ये.
नक्कीच. आता बाहेर आलीयस, निक्की आणि तुझ्यामध्ये मतभेदही झाले, फ्रेंडशिपही झाली, शेवटला तेही दिसलं. तर आता बाहेर आल्यानंतर निक्कीचा जर फोन आला तर तीच मैत्री रिपीट करायला आवडेल का?
हो हो, अगदी अगदी. तिच्यासोबतच काय, सगळ्यांसोबत मी भांडली असेल, मला सगळे, मला माझं सगळ्यांवर प्रेम आहे.
हा.
ही जान्हवी आहे, ही जान्हवी, ही खरी जान्हवी.
हो, ही खरी जान्हवी.
मला कोणाविषयी राग नाही, कोण माझ्याबद्दल वाईट बोललं असेल बोलला असेल, तो त्यांचा लुकआउट आहे, मला नाही फरक पडत आहे. माझ्यासाठी, माझं सगळ्यांवर प्रेम आहे. माझ्यासाठी कुठलाच कंटेस्टंट वाईट नव्हता ना आहे. भले तो माझ्याबद्दल वाईट बोलतो, पण माझं प्रेम आहे सगळ्यांवर, सगळ्यांवर, बस.
नक्कीच. अभिजित आणि सूरज जेव्हा टॉप 2 मध्ये होते तेव्हा तुला काय वाटत होतं, ही ट्रॉफी सूरजच्या हातात जाईल की अभिजितच्या? तर तुझ्या मते टॉपर कोण होतं?
मला माहित होतं की सूरजच्याच हातात जाईल आणि माझी इच्छाही होती मनापासून की ती ट्रॉफी सूरजच्याच हातात जावी, कारण मला असं वाटतं की शहरात कुठेतरी ती ट्रॉफी हरवली असती का, ती गावात त्या मानाने जाईल, ते गाव मोठं करेल ती ट्रॉफी. बिग बॉसची ट्रॉफी त्याचं गाव मोठं करेल आता आणि त्याला मोठं करेल.
हो, नक्कीच.
सो त्याला ती फेम मिळणं गरजेचं होतं, जी त्याला मिळाली आणि त्याने ते सिद्ध केलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे माझं स्वप्न होतं की त्याने स्वतःचं घर स्वतःच्याच पैशांनी बांधावं.
नक्कीच, त्याला घरात खूप जणांनी प्रॉमिस केले होते.
येस, माझी इच्छा होती की कोणी तुझ्या घरात हक्क नाही, कोणी स्वतःची हे नाही केली पाहिजे की मी सूरजचं घर बांधून दिलं, हे मला नको होतं. म्हटलं आज मीही मदत पण मी नाही करणार. म्हटलं तुझ्यात तू करू शकतोस तेवढं, तू स्वाभिमानी आणि तुझ्यात तेवढी ताकद आहे म्हटलं स्वतःचं घर बांधायची, तेव्हा तू हक्काने बोलशील की मी माझं घर बांधलंय भाई, किसीने मदत नाही की. सो ही माझी इच्छा होती जी त्यांनी पूर्ण केली.
नक्कीच. खूप छान वाटलं जान्हवी तुझ्याशी गप्पा मारून. खूप गप्पा मारायच्यात आपल्याला, पण मला असं वाटतं की ह्या पुढे गप्पा आपण तुझ्या नवीन प्रोजेक्ट्समधून नक्कीच आपण भेटूया.
नक्की.
अशाच मुलाखती करत राहूया.
Yes yes yes,
तोपर्यंत तुला पुढील प्रोजेक्टसाठी आणि बिग बॉससाठी सगळ्यांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. खूप छान आहेस, खूप छान राहा, हसत राहा.
thank you. हो, नक्की नक्की, thank you.
Thank you so much. Thank you.